नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त खमंग खुसखुशीत अशा कोबीच्या वड्या. नेहमी आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो. एखाद्या वेळेस आपल्याला काहीतरी मस्त खमंग चटपटीत खावं वाटतं. अशा वेळी आपण या कोबीच्या वड्या झटपट करू शकतो. कोबीच्या वड्या करण्यासाठी वेळ अगदी कमी लागतो. फक्त अर्ध्या ते पाऊण तासामध्ये तुम्ही ह्या वड्या अगदी सहज करू शकता. कोणालाही सहज जमतील इतकी वड्या करण्याची पद्धत साधी सोपी आहे आणि या वड्या चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण आधी एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं. यामध्ये आपण लहान मोठ्या आकाराच्या 10 ते 12 लसूण पाकळ्या घालूया. 1 इंच आलं घालायचं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तिखट आहेत म्हणून मी फक्त 2 घातलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 1 टीस्पून जिरं घालायचं आणि यामध्ये पाणी न घालता आपण हे मिक्सरला लावून जाडसर ठेचा तयार करून घ्यायचा आहे. kobichya vadya करण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 1 कप कोबी घेतलेला आहे. बघा, कोबी मी चॉपरमधून असा बारीक चॉप करून घेतलेला आहे. कोबी मी मुद्दामहून किसून घेतलेला नाहीये. कोबी जर किसून घ्याल तर मग त्याला पाणी सुटतं, म्हणून मी आधी कोबी जाडसर चिरला आणि मग चॉपरमधून असा अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे. कोबी मोजून घेताना मी कप हलक्या हाताने दाबून भरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया. पाव टीस्पून हिंग घालायचा, अर्धा टीस्पून ओवा, 1 टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून जिरं पावडर, 1 टीस्पून धणे पावडर, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट. आणि आता आपण मिक्सरला लावून ठेचा तयार करून घेतला होता आलं, लसूण, मिरची आणि जिऱ्याचा, तो सर्व ठेचा आपण यामध्ये घालूया. वाटताना मी एकही थेंब पाणी घातलेलं नाहीये. आणि इथं मी 1 टेबलस्पून पांढरे तीळ घेतले, त्यातले अर्धे तीळ काढून घेऊया, थोडे बाकी शिल्लक ठेवूया. आणि भरपूर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हाताने ही सगळी साहित्य एकजीव करून घेऊया. आधी ही सगळी साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये मीठ घातलं म्हणजे कोबीला पाणी सुटतं. अशी आधी सर्व साहित्य मिक्स करून घेतली म्हणजे मग आपल्याला यामध्ये पीठ घालणं सोपं होतं आणि पाण्याचा अंदाज अगदी बरोबर येतो. जसे आपण सगळी साहित्य मिक्स करतो तसं हे मिश्रण ओलसर व्हायला सुरुवात होते. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून बारीक रवा घालूया. वड्या कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही तांदूळाचं पीठ घातलं तरीही चालेल किंवा काही न घालता फक्त डाळीचं पीठ घातलं तरीही चालेल. आणि इथं आपण 1 कप बेसन घालणार आहोत. बेसन मोजून घेताना पण मी कप हलक्या हाताने टॅप करून घेतलेला आहे. आता आपण आधी कोरडंच पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हाताने चोळून मिक्स करून घ्यायचं म्हणजे पीठ बऱ्यापैकी ओलसर होतं आणि मग अगदी थोडंच पाणी घालावं लागतं. पीठ मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल. अगदी आपण पाण्याचा हलक्या हाताने हापका मारायचा आहे. खूप जास्त पाणी एकाच वेळी ओतायचं नाही आहे. मी 2 चमचे होईल इतकं यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता आपण ही सगळी साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. बघा, आता आपलं हे वडीचं मिश्रण तयार आहे, पण यामध्ये बेसन पीठ थोडंसं कमी झालेलं आहे. संपूर्ण आपल्याला कोबीच दिसत आहे. जर असेच आपण वड्या तळल्या तर मग त्या तेलामध्ये विरघळू शकतात, म्हणून आपण यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ घालूया.
आता आपण यामध्ये अजून पाव कप पीठ घालूया आणि पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरज वाटलीच तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. खूप जास्त पाणी घालून मिश्रण पातळ करायचं नाही आहे किंवा हे मिश्रण आपण खूप जास्ती घट्ट देखील करायचं नाही आहे. बघा, आता आपलं हे वडीचं मिश्रण तयार आहे. तुम्हाला हवं तर आता तुम्ही या मिश्रणाचे हाताला तेल लावून रोल करून ते वाफवून घेऊ शकता. मी हे मिश्रण ताटामध्ये वाफवायला ठेवणार आहे. इथं मी उंच काटाचं ताट घेतलेलं आहे आणि ताटाला तळाशी मी तेल लावून घेतलं आहे आणि कडेने देखील तेल लावून घेतलेलं आहे आणि तयार मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आपण तेल लावून घेतलं म्हणजे जेव्हा आपण वड्या काढतो तेव्हा त्या तळाला चिकटत नाहीत. आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. वड्या जशा तुम्हाला जाड किंवा पातळ हव्या असतील त्या अंदाजाने तुम्ही हे मिश्रण असं ताटामध्ये थापून घ्यायचं आहे. बघा, हे मिश्रण मी अगदी व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. आता आपण यावर जे शिल्लक ठेवले होते पांढरे तीळ ते अशा पद्धतीने घालूया, म्हणजे वड्या दिसायला छान दिसतील. आता आपण वरून घातलेले तीळ हाताने अशा पद्धतीने या मिश्रणामध्ये घट्ट दाबून बसवायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण वड्या तळतो तेव्हा वरून घातलेले तीळ तेलामध्ये पडत नाहीत. आता आपलं हे मिश्रण वाफवण्यासाठी तयार आहे. आपण पुढची तयारी करूया. वड्या वाफवून घेण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये एक मोठा तांब्या पाणी उकळत ठेवलं आहे. पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. उंचीसाठी मी एक वाटी ठेवलेली आहे आणि त्यावर मी असं रिंग ठेवलेलं आहे. आता आपण तयार करून घेतलेलं ताट यावर अलगद ठेवायचं आहे. कढई गरम आहे, हाताला चटका लागू शकतो, अगदी काळजीपूर्वक ताट ठेवायचं आहे. आणि आता आपण यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 10 ते 12 मिनिटं आपण या कोबीच्या वड्या वाफवून घेणार आहोत. आता वड्या मी पातळ थापल्यात म्हणून फक्त 10 ते 12 मिनिटं वाफवणार आहे. जर जाड थापाल तर अजून जास्त वेळ तुम्हाला उकडून घ्याव्या लागतील. बरोबर 10-12 मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता वडीचं मिश्रण अगदी छान वाफलं गेलेलं आहे. आता आपण हाताने चेक करूया. बघा, बोटाने असं चेक केल्यावर हे मिश्रण आपल्या हाताला अजिबात चिकटत नाही आहे. याचा अर्थ हे मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे ताट बाहेर काढून घेऊया आणि हे मिश्रण पूर्णपणे गार होऊ द्या आणि मगच आपण याच्या वड्या कट करणार आहोत. जर हे मिश्रण गरम गरम असताना आपण वड्या कट केल्या तर मग त्या कुस्करू शकतात. तुम्ही पाहू शकता आपण जे वडींचं मिश्रण वाफवून घेतलं होतं ते पूर्णपणे गार झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तुम्हाला वड्यांचा आकार जसा लहान मोठा हवा असेल, ज्या आकारात वड्या हव्या असतील त्यानुसार तुम्ही कट करून घ्या. मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेणार आहे. असे आपण आडवे उभे कटमार्क करून घेऊया. वड्या कट करून झाल्या की आपण काढून घेऊया. सुरीने काढायच्या किंवा तुम्ही पातळ धारेचा चमचा घेऊ शकता. बघा, आपल्या वड्या अजिबात भांड्याला खाली चिकटलेल्या नाही आहेत, अगदी सहज निघता आहेत. तुम्ही पाहू शकता आणि किती छान वड्या तयार झालेल्या आहेत. बघा, आपल्या सगळ्या वड्या अगदी सहज निघाल्यात. आता आपण त्या हाताने अशा पद्धतीने मोकळ्या करून घेऊया आणि मग आपण वड्या तळून घेऊया. तुम्हाला जर सगळ्या वड्या आत्ताच तळायच्या नसतील तर ह्या उकडून घेतलेल्या वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये 4-5 दिवसांसाठी देखील ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा तळून खाऊ शकता.
वड्या तळण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. तयार वड्या आपण या तेलामध्ये घालूया. तेलामध्ये मावतील एवढ्याच आपण वड्या घालायच्या आहेत. वड्या मी अशा झाऱ्यावर काढून घेतल्या म्हणजे त्या तेलात घालणं अगदी सहज सोपं होतं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. कढईमध्ये जागा शिल्लक आहे, यामध्ये अजून वड्या मावतील म्हणून मी पुन्हा थोड्या यामध्ये वड्या घालत आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. वड्या तळताना आपण गॅसची फ्लेम खूप जास्त हाय ठेवायची नाही आहे, नाहीतर वड्या बाहेरून पटकन लालसर होतील आणि आतून तशाच कच्च्या राहतील. आणि जर कमी फ्लेमवर वड्या तळल्या तर त्या तेलकट होतील. वड्या तेलात घातल्यानंतर लगेचच झाऱ्याने फिरवायच्या नाही आहेत, थोडा वेळ सेट होऊ द्या आणि मगच आपण त्या झाऱ्याने वरखाली करून घेणार आहोत. वड्या आपण थोड्या थोड्या वेळाने झाऱ्याने वरखाली करत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने ते छान एकसारख्या तळल्या जातील. 4-5 मिनिटं झालेले आहेत. आधी आपण ज्या वड्या तेलात घातल्या होत्या त्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण त्या एक एक करून तेलामधून काढून घेऊया, म्हणजे त्या जास्ती लालसर होणार नाहीत. आणि शिल्लक राहिलेल्या वड्या देखील आपण तशाच एकसारख्या वरखाली करून व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. बघा या वड्यांना किती छान सुरेख रंग आलेला आहे. पाहूनच तुमच्या लक्षात येईल आपल्या वड्या किती मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. बघा याही वड्या अगदी छान तळल्या गेलेल्या आहेत, मस्त एकसारखा रंग आलेला आहे. आता आपण त्या काढून घेऊया आणि टिश्यू पेपरवर ठेवूया, म्हणजे जास्तीचं तेल शोषून घेतील. आणि शिल्लक राहिलेल्या वड्या अशाच पद्धतीने तळून घेऊया. तयार वड्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. बघा आपल्या वड्या किती छान झालेल्या आहेत. आपण जे वरून तीळ लावले होते त्यामुळे वड्या दिसायला देखील अगदी छान दिसत आहेत. यातली मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवते. बघा बाहेरून मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आणि आतून मस्त पोकळ आहेत. बघा आपण यामध्ये सोडा वगैरे काही न घालता देखील या वड्या मस्त हलक्या झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने या kobichya vadya तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडल्या तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Paripurna Swadला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.